सारथी, महाज्योती, बार्टी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला पीएच डीच्या करता ॲडमिशन द्या, निधी द्या, शिष्यवृत्ती द्या, अशा प्रकारच्या बात मागण्या यायला लागल्या. आणि ती संख्या सभा सभापती महोदय एवढी वाढली की एवढी मुलं पीएच डी खरंच गरजेची आहे का अशा प्रकारची चर्चा झाली. त्यावेळेस कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमायची आणि चीफ सेक्रेटरींनी त्यांच्या त्या समितीमध्ये निर्णय घ्यायचा. तर त्याच्यात आता ठरलेलं आहे पीएच डी साठी आपण सारथीला दोनशे विद्यार्थ्यांची संख्या केलेली आहे आणि परदेशी शिष्यवृत्तीच्या करता पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या त्या ठिकाणी केलेली आहे.
सन्माननीय सतेज पाटील.
सारथीच्या विषयासंदर्भात माझे स्पेसिफिक दोन तीन प्रश्न आहेत दादा.
सांगा ना,
की फेलोशिपच्या संदर्भात आपण एकोणतीस मार्चला जाहिरात काढली, त्यावेळी आपण ही अट टाकली नव्हती. आपण सहा महिन्यानंतर अट टाकली की दोनशेचा कॅटेगरी ठेवायची. त्याच्या आधी जवळजवळ तेराशे एकोणतीस मुलांनी अर्ज केले फेलोशिपसाठी, ते आशेवर होते की फेलोशिप त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हा जो निर्णय आपण घेतला दोनशेचा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही पीएचडी घेतील ना सर,
फेलोशिप करून काय करणार आहे, काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? पीएचडी दादा, पीएचडीची संख्या दादा, पीएचडी धारकांची संख्या महाराष्ट्रात या योजनेमुळं जास्त होणार आहे, ज्या मॅक्झिमम होणार आहे, यामुळे होणार आपल्या या योजना बार्टी.
आत्ता आपण जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये काँग्रेसचे आमदार सतेज पाटील उर्फ बंटी पाटील हे विद्यार्थ्यांच्या अर्थात पी एच डी धारक विद्यार्थ्यांच्या फेलोशिपबद्दल बोलत आहे आणि त्यावर उत्तर देताना समोरच्या बाकावर बसलेले Ajit Pawar म्हणतायत का पी एच डी घेऊन काय दिवे लावलेत. खरं तर Ajit Pawar हे त्यांच्या अनेक वक्तव्यांमुळे नेहमीच वादात असतात. त्यांची वादग्रस्त विधानं महाराष्ट्राने सातत्याने बघितली आहेत. मात्र यामागची विधानं आणि आत्ताचं विधान यामध्ये एक मूलभूत बदल आहे, तो म्हणजे संवेदनाचा. Ajit Pawar अत्यंत असंवेदनशीलपणे म्हणतायत की काय दिवे लावले पी एच डी धारकांनी किंवा पी एच डी घेऊन काय दिवे लावणार आहात. खरं तर महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने अनेक महान नेते बघितले आहेत, अनेक लोकनेते बघितले आहेत. ज्यावेळी Ajit Pawar म्हणतात की पी एच डी घेऊन काय दिवे लावले आहेत, अशाच वेळी एका माजी नेत्याचा म्हणजे दिवंगत महाराष्ट्राच्या दिवंगत नेत्याची आठवण होते. त्याच नेत्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अजिंक्य बोडके आणि आपण बघताय सप्रेम मराठीचा विशेष कार्यक्रम पक्की खबर. खरं तर आजच्या काळामध्ये खाजगी इंग्लिश मीडियम शाळांचं जाळं हे गावखेड्यापर्यंत पोचलं आहे. कुत्र्याला डॉगी म्हणणारं आपलं पोरगं या आजच्या नवीन पिढीला कौतुकाचं वाटू लागलं आहे. अशाच परिस्थितीत जर सरकारी शाळेमध्ये एक ई बी सीचा फॉर्म भरला तर अख्खं शिक्षणच मोफत होतं. नेमकं हा कायदा आला कुठून? मागील पन्नास ते साठ वर्षापासून ई बी सी हा कायदा किंबहुना हा नियम महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्या माध्यमातून अनेक गरिबांची पोरं शिकली, मोठी झाली, अगदी कलेक्टर देखील झाली. हा कायदा आणणारे आणि या महाराष्ट्रामध्ये एक क्रांती घडवणारे नेते होऊन गेले. या नेत्याचं नाव म्हणजे Balasaheb Desai. सातारा जिल्ह्यातील पाटण या तालुक्यातून ते आमदार म्हणून निवडून यायचे. खरं तर Balasaheb Desai यांचं जे राजकीय कारकीर्द आहे ती सुरू झाली एकोणावीसशे एक्केचाळीस साली. एकोणावीसशे चाळीस साली ते साताऱ्यामध्ये आपल्या वकिलीचं प्रॅक्टिस करायला त्यांनी सुरुवात केली. एकोणावीसशे एक्केचाळीस साली ते जिल्हा परिषद म्हणजे तेव्हाची लोकल बॉडी, आत्ता ज्याला आपण जिल्हा परिषद म्हणतो त्या लोकल बॉडीवर निवडून गेले आणि पुढे अकरा वर्ष एकोणावीसशे बावन्नपर्यंत ते या लोकल बॉडीचे अध्यक्ष म्हणून होते. एकोणावीसशे बावन्न साली ते पाटण या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. सत्तावन्न साली पुन्हा निवडून आले. बासष्ट साली देखील निवडून आले आणि सदुसष्ट साली त्यांनी इतिहास रचला. तो इतिहास असा होता की महाराष्ट्रात पहिल्यांदाच कुठला तरी आमदार बिनविरोध निवडून आला होता. या आधीच्या तीन टर्म आमदारकी भूषवून सुद्धा Balasaheb Desai यांच्याबाबत कुठल्याही प्रकारची अँटी इन्कम्बन्सी तयार झाली नव्हती. खरं तर जनसामान्यांसाठी काम करणं आणि त्यांच्याप्रती निष्ठता निष्ठा ठेवणं हे त्यांच्या कामाचं स्वरूप होतं आणि त्यामुळेच एकोणावीसशे सदुसष्ट साली त्यांच्या विरोधात कोणीही फॉर्म नाही भरला आणि ते बिनविरोध निवडून आले. खरं तर महाराष्ट्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचं कार्य बघून त्यांच्या जीवनाचं जी घडवणूक होती ती झालेली होती. महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांची शिक मुलं शिकली पाहिजे यासाठी तळमळ असलेले हे Balasaheb Desai. Balasaheb Desai यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील मोठा सहभाग घेतला होता. एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट या त्यांच्या टर्ममध्ये पहिल्यांदा ते मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर त्यांच्याकडे अगदी कृषी, शिक्षण, महसूल, गृह अशी महत्त्वाची पदं आली. तब्बल अठरा वर्ष त्यांनी या विविध मंत्रालयांचा कारभार सांभाळला.
याच दरम्यानमध्ये जेव्हा त्यांना लक्षात आलं की अनेक मुलं शाळाबाह्य आहेत, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे अनेक मुलं शिक्षण घेऊ शकत नाही आहे, अशाच वेळी त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली ती म्हणजे ई बी सीची, इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास. आणि त्यातून ज्यां जे इकॉनॉमिकल बॅकवर्ड आहेत म्हणजे त्या काळातली जी दारिद्र्य रेषेखालची जी इन्कम होती किंवा जे उत्पन्न होतं ते होतं साडेबाराशे रुपये. ज्यांचं उत्पन्न साडेबाराशे रुपयाच्या खाली आहे अशा अशी जी कुटुंब आहेत त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याची ही योजना होती. खरं तर आज महाराष्ट्र समृद्ध आहे, मात्र त्या काळामध्ये एवढी समृद्धी ना देशात होती ना महाराष्ट्रात होती. अजूनही ग्लोबलायझेशन, जागतिकीकरण, कंपन्या, एम I D C येणं बाकी होतं. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांनी जेव्हा Balasaheb Desai हा कायदा आणत होते किंवा मुलांच्या शिक्षणासाठी ई बी सी ही योजना राबवत होते, अशा वेळी विरोधकांकडून विरोध झाला आणि विरोध होणंही तेव्हा स्वाभाविक होतं, कारण की महाराष्ट्राच्या तिजोरीवर या योजनेमुळे मोठा ताण पडणार होता. विरोधक म्हटले की नेमके तुम्ही हे पैसे कुठून आणणार आहात? यावर Balasaheb Desai यांनी दिलेलं उत्तर आणि आज Ajit Pawar जे बोलले यावरून आता राजकारण किती बदललंय, कुठे गेला तो पुरोगामी महाराष्ट्र, कुठे गेला तो पुढारलेला महाराष्ट्र, असा प्रश्न उपस्थित होतोय. जेव्हा या योजनेसाठी पैसे कुठून आणणार असं विचारलं होतं तेव्हा या Balasaheb Desai यांनी गर्जना केली, राज्य गहाण पडलं तरी चालेल पण गरिबाची पोरं शिकली पाहिजेत. त्यांचा हा रेटा होता आणि ह्या रेट्यामुळेच त्यांनी आपल्या ठाम विश्वासाच्या जोरावर ही योजना लागू केली आणि आज तागायत एक साधा फॉर्म भरला की तुमचं काम होतं आणि तुमचं शिक्षण मोफत होतं. अशा आणि त्यानंतर आलेले अनेक सरकार त्यांच्यामध्ये ही हिंमत नाही झाली की हा नियम किंवा हा कायदा किंवा ही योजना बंद करावी. खरं तर बाळासाहेब देसाईंसारख्या लोकांची आज महाराष्ट्राला गरज आहे. मात्र दिवसेंदिवस महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या थराला चाललंय ते महाराष्ट्रातली जनता बघते. Balasaheb Desai यांच्यासारख्या अजून नेतृत्व या महाराष्ट्रात घडावी. खरं तर त्यांच्याच कुटुंबातील म्हणजे त्यांचा सक्का नातू शंभूराज देसाई हे देखील आज मंत्री आहेत. त्याच पाटण मतदारसंघातून ते मागील अनेक वर्षांपासून निवडून येत आहेत. मात्र त्यांनी तरी आपल्या आजोबांचा वारसा पुढे चालवला पाहिजे आणि विद्यार्थी हिताचं काम केलं पाहिजे, कारण की समाज शिकला तरच तो प्रगती करेल, तरच तो पुढे जाईल.
Balasaheb Desai यांचं कार्य इथवरच थांबत नाही, तर गेटवे ऑफ इंडिया येथील आणि शिवाजी पार्क येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणी असो, गडकिल्ल्यांपर्यंत जाणारे रस्ते असोत किंवा मग पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमधील, कोल्हापूरमधील, सातारा, सांगली या जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी कोल्हापुरामध्ये विद्यापीठ उभारणी असो, यामध्ये देखील त्यांचा मोठा सहभाग होता. तर हे Balasaheb Desai आणि आत्ताचे Ajit Pawar हा बदल तुम्हाला स्पष्ट दिसतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून आमच्याशी जोडले जा. अधिक बातम्या वाचण्यासाठी W W W dot Saprem Marathi dot com या वेबसाईटला भेट द्या. तसेच चॅनल क्रमांक आठशे तेवीस यावर Saprem Marathi News हे चॅनल बघायला विसरू नका. धन्यवाद.